नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कागल एमआयडीसीमधील 18,50,000च्या घरफोडीचा गुन्हा उघड, स्थानिक गुन्हे अन्वेषणची मोठी कारवाई. फाईव्ह स्टार एमआयडीसीमधील Metro Hitech Cooperative Textile Park Limited कंपनीत झालेल्या लाखोंच्या घरफोडीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अवघ्या काही दिवसात उघडकीस आणलाय. या कारवाईत तीन आरोपींना अटक करत तब्बल 18,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. घटनाक्रम घडला असा, 20 जुलै 2025 रोजी पहाटेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या प्लॉट नंबर 110, 111मधील शेडचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला व शिलाई मशीनचे गड्डे व लोखंडी स्टँड असा 3,68,200 किमतीचा माल चोरून नेला. या संदर्भात कंपनीचे सेक्रेटरी आनंदा माने, राहणार इचलकरंजी, यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. सीसीटीव्ही फुटेज पाहून आणि तांत्रिक माहितीच्या आधारे चोरटे कोल्हापूरकडून ट्रकने मुंबईकडे निघाले असल्याचं निष्पन्न झालं. तपास पथकानं ट्रक MH 11 AG 3070 पेठ नाक्याजवळ थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये चोरीचा माल आढळून आला. ट्रकमधून दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. शफातुल्ला हबीबुल्ला खान, वय 55, कुर्ला, मुंबई. विजयकुमार नारायण सिंग, वय 40, उत्तर प्रदेश. या तपासात त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. याशिवाय ट्रक मालक अफजल नजीबुल्ला खान, राहणार जिहे, जिल्हा सातारा, यालाही ताब्यात घेण्यात आलंय. सदर कारवाईमध्ये जुकी शिलाई मशीनचे गड्डे 29 नग 13,05,000, लोखंडी स्टँड 9 नग 45,000, टाटा 407 ट्रक 1 नग 5 लाख असा एकूण 18,50,000चा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार व अनासाई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर LCB यांच्या नेतृत्वाखालील पथकानं PSI Shesh More, सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदूम व पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, संजय हुंबे, लखनसिंह पाटील, संदेश कांबळे, सागर माने आदींचा समावेश होता. या जलद आणि यशस्वी कारवाईमुळे औद्योगिक व व्यापारी वर्तुळात समाधान व्यक्त होत असून तक्रारदार आनंदा माने यांनी संपूर्ण तपास पथकाचं मनपूर्वक अभिनंदन केलं आहे.
दिनांक 20 जुलै 2025 रोजी गोकुळ शिरगाव येथील मेट्रो हायटेक या कंपनीमधून शिलाई मशीन व शिलाईचे स्टँड असा जवळजवळ 3.5 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. सदरची चोरी ही पत्र्याचं शेड उचकटून व गोकुळ शिरगावच्या MIDCमध्ये झालेले असल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या. सदरचा प्रकार हा MIDCमध्ये चोरी झाल्यामुळे अत्यंत गंभीर स्वरूपाचा होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथकं तयार केली. त्याचप्रमाणे गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे एक पथक देखील तयार करण्यात आलेलं. त्यांनी समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार लखन पाटील, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील यांना व संजय कुमार यांना गोपनीय माहिती मिळाली की आज रोजी एक ट्रक जो चोरीस गेलेला माल आहे तो घेऊन पेठनाका या ठिकाणी चाललेला आहे अशी माहिती मिळाली असता PSI More व त्यांचं पथक त्या ठिकाणी पोचलं. त्यांनी त्या वाहनास अडवून गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये 30 शिलाई मशीन व 18 स्टँड हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा व गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशन यांना यश प्राप्त झालेलं आहे. जवळजवळ यामध्ये एकूण 18 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे व जो चोरीचा टेम्पो होता त्यास देखील जप्त करण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे गोकुळ शिरगावमधीलच एक MIDCतील एक सिक्युरिटी गार्ड आहे दुसऱ्या कंपनीचा, तो त्याची मुख्य सूत्रधार असून त्यानेच सर्व ही माहिती पुरवली व त्या अनुषंगाने मुंबई येथील शफीतुल्ला खान हा आरोपी व सातारा येथील एक टेम्पोचा चालक अफजल नबीबुल्ला खान या तिघांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. यामध्ये अजूनही उर्वरित आरोपी असून यांनी आणखीन माल चोरल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने देखील त्यांच्याकडून तपास करून उर्वरित गुन्हे उघडकीस आणण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.